नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यस्तरीय भारतीय अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी 2024ची प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. इयत्ता चौथी मराठी माध्यम. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण ते प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत, त्यामुळे मुलांना नक्कीच अभ्यास करायला मदत होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास आणि उपयुक्त असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण ज्ञान दिल्याने वाढते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. चला बघा, मराठीमध्ये एकूण 25 प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असे मराठीसाठी 50 गुण आहेत. पहिला प्रश्न बघा इथे आपल्याला दिलाय, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या राज्यातील मुलखी व्यवस्था टिंबटिंब ठेवली होती. आता इथे आपल्याला असं सांगितलंय, वाक्यातील रिकाम्या जागी पर्यायातील योग्य शब्द निवडायचा आहे आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. मग सुंदर, आकर्षक, चोख का छान? मग मुलकी व्यवस्था कशी ठेवली होती? चोख ठेवली होती, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चोख. दुसरा प्रश्न आहे, घर या शब्दासाठी समानार्थी असलेला शब्द पर्यायातून निवडा. मग बघा, घर या शब्दासाठी समानार्थी शब्द सदन पण आहे, ग्रह पण आहे आणि निवास पण आहे. मग अ ब क हे तीनही योग्य आहेत. मग अ ब क कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, टिंबटिंब गोडी जोडशब्द तयार होण्यासाठी रिकाम्या जागी पर्यायातील योग्य शब्द निवडा. मग गुलाबी गोडी होतं का नाही? तर गोडी गुलाबी असतं, पण गुलाबी गोडी नसतं. आपल्याला सुरुवातीचा शब्द पाहिजे. मग लाडी गोडी तर हो, लाडी गोडी असते, आंबट गोडी नसते, खोडी गोडी पण नसते. मग इथं उत्तर आहे लाडी गोडी, हा जोड शब्द तयार होतो. कोणता? पर्याय क्रमांक 2 मधला लाडी हा शब्द इथे ठेवल्यावर लाडी गोडी हा जोड शब्द तयार होतो. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. चौथा प्रश्न, पर्यायातील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास कोणता शब्द दुसऱ्या स्थानावर येईल? आता बघा, आपल्याला माहिती आहे वर्णानुक्रमे म्हणजे अ पासून ञ पर्यंत आहे की नाही? वर्णानुक्रमे म्हणजे अ पासून ञ पर्यंत. मग याचं पहिलं अक्षर बघा, इथे गवत शब्दाचा ग आहे, ठ आहे, ग आहे आणि इथे ई आहे. मग आपल्याला माहिती आहे अ ते ज्ञ मध्ये ई हा शब्द या सगळ्यांपेक्षा म्हणजे ग, ठ आणि ग याच्यापेक्षा ई हा पहिल्यांदा येतो, म्हणून मग इमारत हा शब्द वर्णानुक्रमे पहिला येईल. आणि त्याच्यानंतर बघा ठच्या अगोदर सुद्धा ग येतो, पण बघा इथे पण ग आहे आणि इथे पण सुरुवातीला ग आहे. मग पहिले ज्यावेळेस अक्षर सेम असतं त्यावेळेस आपण दुसरं अक्षर बघतो. इथे व आहे आणि इथे र आहे. मग वच्या अगोदर काय येतं? र येतं. बघा य, र, ल, व. मग रच्या नंतर व आहे, आहे की नाही? म्हणून मग गरम हा शब्द 2 नंबरला आणि 3 नंबरला गवत आणि 4 नंबरला ठराव हा शब्द.
म्हणून मी इथे आपल्याला विचारले दुसऱ्या स्थानावर कोणता शब्द येईल, मग दुसऱ्या स्थानावर कोणता येणार आहे तर गरम. पर्याय क्रमांक 2 हे, सॉरी पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, रवी आईला म्हणाला, माझ्या पिशवीमध्ये पाण्याची बाटली, पेन, पुस्तक व जेवणाचा डब्बा आहे. वरील वाक्यात किती प्रकारची विरामचिन्हे आली आहेत? मग बघा इथे स्वल्पविराम आणि बघा हे चिन्ह दिसतंय की नाही, हे एकच चिन्ह इथून इथपर्यंत हे एकच चिन्ह, ते आपण असं काढतो बघा या पद्धतीनं, त्याला आपण दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतो. आणि नंतर कोणतं आलेलं आहे स्वल्पविराम आणि त्याच्यानंतर इथे पूर्णविराम, हा पूर्णविराम. मग बघा हे एक चिन्ह, हे दुसरं आणि हे तिसरं, असे किती चिन्ह आलेले आहेत तर 3. मग 3 कुठे आहे? पर्याय क्रमांक 4. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 3. सहावा प्रश्न, खालीलपैकी पुल्लिंगी असलेला शब्द पर्यायातून निवडा. बघा आपल्याला पुल्लिंगी पाहिजे, मग आपल्याला माहिती आहे पुल्लिंग म्हणजे काय, तो म्हणजे पुल्लिंग आणि ती म्हणजे स्त्रीलिंग आणि ते म्हणजे नपुसकलिंग. आता बघा शिक्षिका, मग ती शिक्षिका, ती शिक्षिका हे स्त्रीलिंग आहे, ती विधवा हे पण स्त्रीलिंग आहे, ती विदुषी हे पण स्त्रीलिंग आहे. गुरुजी, बघा आपण गुरुजींना काय म्हणतो, ते गुरुजी म्हणतो. मग हे नपुसकलिंगमध्ये धरायचं का, तर नाही, हे पुल्लिंगमध्येच धरायचं, कारण आपण गुरुजी हा शब्द आदरातीर्थ म्हणून आपण ते गुरुजी म्हणतो, आदर व्यक्त करताना आपण ते गुरुजी म्हणतो. पण मग हे काय असतं, तर हे लिंग कोणतं आहे, तर पुल्लिंगच आहे. म्हणून मग आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गुरुजी हा शब्द काय आहे, पुल्लिंगी असलेला शब्द आहे. पुढचा प्रश्न बघा, चौकटीतील अक्षरापासून अर्थपूर्ण म्हण तयार करा व त्या म्हणीतील चौथ्या व पाचव्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडा. मग बघा या चौकोनामध्ये जे अक्षरं दिले त्याच्यापासून कोणती म्हण तयार होते, तर बघा आपला हात जगन्नाथ. बघा आ प ला हात जगन्नाथ, आपला हात जगन्नाथ. बघा हे करण्यासाठी आपलं वाचन सुद्धा पाहिजे, म्हणजे आपल्याला लगेच बघता क्षणी थोडी शब्दांची जुळवाजुळव केली की आपल्याला लगेच लक्षात येतं. मग आता आपल्याला इथे सांगितलं काय, म्हण आपण तयार केली आणि आपल्याला आता सांगितलंय चौथ्या आणि पाचव्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या शब्दाचा समानार्थी शब्द. मग बघा पहिलं, दुसरं, तिसरं, हा चौथा आणि हा पाचवा, हात हा शब्द होतो. मग हात या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला आला, आता हातच लिहायचं नाही, आपल्याला हात या शब्दाचा समानार्थी शब्द विचारले, म्हणून मी इथे हात या शब्दाला समानार्थी शब्द आहे कर. पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न 8 ते 10 साठी सूचना, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार होण्यासाठी रिकाम्या जागी पर्यायातून योग्य शब्द निवडा. हे थोर संत टिंबटिंब या गावचे राहणारे होते. आता बघा लगेच आपल्या लक्षात येत नाही, कारण इथे नाव दिले का कोणाचं, नाही दिलेलं आहे की नाही. मग आपल्याला माहिती आहे 8 ते 10 हे तीनही प्रश्न एकमेकांशी रिलेटेड आहेत, म्हणून आपण दुसरा प्रश्न आधी वाचून घेऊया. पुण्याजवळ टिंबटिंब येथे त्यांची समाधी आहे. मग आपल्याला माहिती आहे पुण्यामध्ये सज्जनगड, पंढरपूर किंवा रायगड हे काहीही नाही आहे.
मग पुण्याजवळ काय आहे तर आळंदी येथे त्यांची समाधी आहे, होय की नाही? आळंदी. मग आपल्याला लगेच लक्षात येतं की आळंदी इथे समाधी कोणाची आहे तर ज्ञानेश्वरांची आहे. मग नेवासा येथे त्यांनी टिंबटिंब हा ग्रंथ लिहिला. त्यांनी म्हणजे कोणी? ज्ञानेश्वरांनी, की नाही? आपल्या सगळ्यांना माहिती आहे पुण्याजवळ आळंदी येथे ज्ञानेश्वरांची समाधी आहे. मग त्यांनी म्हणजे ज्ञानेश्वरांनी. मग नेवासा येथे त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे. मग इथं उत्तर आहे ज्ञानेश्वरी. मग आता आपल्या हे लक्षात आले की हे ज्ञानेश्वरांबद्दल आहे. मग हे थोर संत टिंबटिंब या गावचे राहणारे आहेत. मग कोणत्या गावचे? आपेगावचे राहणारे आहेत. म्हणून आपल्या इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. या पद्धतीने आपण 8व्या, 9व्या आणि 10व्या प्रश्नाचं उत्तर शोधून काढलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा 11वा. राधाने शेतातून एक ताजा लालभडक भोपळा व टवटवीत सुवासिक फुले आणली. वरील वाक्यात किती विशेषणे आली आहेत? आता बघा, ताजा हे पण विशेषण आहे, लाल भडक भोपळ्याबद्दल विशेष माहिती लाल भडक आहे, आणि फुलांबद्दल माहिती काय आहे? फुलं टवटवीत पण आहेत आणि सुवासिक पण आहेत. मग 1, 2, 3, 4 हे काय आहेत तर विशेषणे आलेली आहेत. मग किती आहेत? 4. मग 4 कुठे आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया आपण. खालीलपैकी अलंकारिक नसलेला शब्द पर्यायातून निवडा. आता बघा कुंभकर्ण. कुंभकर्ण म्हणजे काय तर बघा अतिशय झोपाळू माणूस, अतिशय झोपाळू माणूस त्याला आपण कुंभकर्ण म्हणतो. मग हा अलंकारिक शब्द आहे. श्री गणेशा म्हणजे प्रारंभ. आपण बघा प्रत्येक कार्याची सुरुवात करताना आपण श्री गणेशा म्हणतो की नाही. मग प्रारंभ म्हणजे श्री गणेशा म्हणजे हे सुद्धा अलंकारिक शब्द आहे. अष्टपैलू म्हणजे काय? सर्वगुण संपन्न, हा पण अलंकारिक शब्द आहे. नास्तिक, आता नास्तिक हा काही अलंकारिक शब्द नाही आहे. मग तो काय आहे? नास्तिक म्हणजे काय? जो ईश्वर नाही असे मानणारा नास्तिक. मग हा काय आहे? शब्द समूहाबद्दल शब्द आहे. मग हा अलंकारिक शब्द नाही, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न 13 ते 15 साठी सूचना. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. बघा कविता छोटीशी आहे, वाचून घेऊया पटकन. नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला दाम, विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम, बाळ गुराखी यमुनेवरचा, गुलाम काळा संता घरचा, हाच तुक्याचा विठ्ठल आणि दासाचा श्रीराम, जितुके मालक तितकी नावे, हृदय तितकी याची गावे, कुणी न ओळखी तरीही याला, दीन अनाथ अनाम. ही कविता कुणी लिहिलेली आहे तर ग. दी. माडगुळकर यांनी लिहिलेली आहे. बघा आता प्रश्न वाचूया आपण. कवितेमध्ये खालीलपैकी कोणते नाव आले नाही?
मग श्रीराम आले, श्याम आले, विठ्ठल पण आले. बघा इथे श्रीराम आहे, विठ्ठल आहे आणि इथे श्याम पण आहे. शंकराचं नाव कुठे आपण ऐकलं का या कवितेमध्ये? नाही. म्हणून माझं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शंकर. पुढचा प्रश्न आहे, गरीब या अर्थाचा कोणता समानार्थी शब्द कवितेत आला आहे? आता बघा, अनाथ म्हणजे ज्याला आई वडील नाही तो अनाथ आहे की नाही, आणि गरीब म्हणजे काय, रंक म्हणजे पण गरीबच आहे, दीन म्हणजे पण गरीब आहे. पण आपल्याला सांगितलंय काय, कवितेत कोणता शब्द आलाय. मग बघा, दीन, अनाथ, अनाम. इथे दीन हा शब्द, दीन म्हणजे गरीब, मग गरीब या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द आहे दीन, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कशाचे नाव कवितेमध्ये आले आहे? किल्ला, पक्षी, फूल, नदी. बघा आपण कविता वाचली पण किल्ला, पक्षी, फूल यांचं नाव आपल्याला दिसलेलं नाही, पण नदीचं मात्र आले. यमुना हे काय आहे? नदी आहे. मग यमुना हे नदीचं नाव आले, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यासाठी उतारा असेल किंवा कविता असेल तर काळजीपूर्वक वाचणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि नेहमी प्रश्नपत्रिका सोडवताना प्रश्नसुद्धा काळजीपूर्वक वाचला तरच आपल्याला त्याचं योग्य उत्तर लिहिता येणार आहे. 16वा प्रश्न आहे, जसे हरणांचा कळप तसे वाद्यांचा. आता आपले पाठ पाहिजेत, हे समूहदर्शक शब्द आहेत. मग बघा आपल्याला माहिती आहे संच, पाठ्यपुस्तकांचा आणि उपकरणांचा संच असतो, विमानांचा ताफा असतो आणि वाद्यांचा वृंद असतो. मग आपल्या इथे उत्तर काय आहे तर वाद्यांचा वृंद, पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, र का खाना हे दिलेले अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्यातील पहिले अक्षर ओळखा. मग इथे बघा कोणता शब्द तयार होतोय तर का र खाना हा शब्द तयार होतो. बघा आता हे मी लगेच ओळखलं कारखाना, पण बऱ्याच वेळा मुलांना कळत नाही की काय, मग शब्दांची वेडीवाकडी का होणार अशी जुळवणी करायची. मग थोडंफार आपण त्या शब्दाच्या जवळ जातो, मग आपल्याला योग्य तो शब्द आपल्याला लिहिता येतो. आणि मग यासाठी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं वाचन आहे. आपल्या पुस्तकात जेवढे शब्द आहेत, जेवढं आपल्याला दिलेले टॉपिक आहेत तेवढे सगळे रिवाईज करायचे, वाचायचे, रोज वाचायचे, म्हणजे आपल्याला लगेच याचं उत्तर शोधता येणार आहे. मग आपल्याला विचारले काय पहिलं अक्षर, मग पहिलं अक्षर कोणतं आहे का, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 का. रेडिओ या इंग्रजी शब्दासाठी मराठी शब्द पर्यायातून निवडा. दूरदर्शन, दूरदर्शन म्हणजे टेलिव्हिजन ज्याला आपण TV म्हणतो. भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल. आकाशवाणी, मग रेडिओ या शब्दासाठी मराठी शब्द कोणता आहे तर आकाशवाणी, पर्याय क्रमांक 3. आणि संगीत, संगीताला मराठी शब्द, संगीत हा मराठी शब्द आहे, त्याला इंग्रजी शब्द आहे म्युझिक. 19वा प्रश्न, मागील महिन्यात सर्व मुले श्रमसंस्कार शिबिराला गेली होती. या वाक्यातील उद्देश विभागात किती शब्द वापरले आहेत? आता बघा वाक्याचे दोन भाग पडतात, एक उद्देश विभाग आणि एक विधेय विभाग. आता उद्देश विभाग म्हणजे ज्याच्यामध्ये कर्ता आहे. मग या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? तर बघा इथे प्रश्न विचारायचा. आता इथे क्रियापद काय, गेली होती हे क्रियापद आहे. मग त्या क्रियापदावरून प्रश्न विचारा. हे श्रमसंस्काराला कोण गेले होते? तर मुले. मग मुलांसाठी अजून एक विशेष माहिती आली, सर्व मुले. कोणती मुले गेली होती? सर्व मुले. म्हणून मग 1 आणि हे 2 उद्देश विभाग आहेत, म्हणून मी इथे 1 आणि 2 हे उत्तर आहे. मग 2 कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया आपण. दिवाळीच्या सुट्टीत मुले किल्ला तयार करत असतील. असतील केलाय का त्यांनी? नाही, म्हणजे त्यांची क्रिया अजून चालू म्हणजे पूर्ण झाली आहे का? नाही झालेली आहे. असतील म्हणजे काही शक्यता सांगितलं आहे की नाही, म्हणून मी इथे काय उत्तर आहे आपलं? भविष्य काळाचं हे वाक्य आहे. खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. पक्ष्यांचा राजा मोर हे चुकीचं आहे, कारण पक्ष्यांचा राजा गरुड आहे आणि मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. इथे मुलांचं बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतं, तर कन्फ्यूज करायचं नाहीये. पक्ष्यांचा राजा आहे गरुड आणि राष्ट्रीय पक्षी आहे मोर. म्हणून मी इथे चुकीची जोडी विचारली होती, म्हणून इथे चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 1. प्राण्यांचा राजा सिंह बरोबर आहे, फुलांचा राजा गुलाब हे पण बरोबर आहे, ऋतूंचा राजा वसंत हे पण योग्य आहे. 22वा प्रश्न बघा. सर्व उभे शब्द अर्थपूर्ण तयार होण्यासाठी शेजारील कोड्यातील रिकाम्या जागी अनुक्रमे येणाऱ्या योग्य अक्षरांचा पर्याय निवडा. आता बघा इथे प्रत्येक पर्याय ठेवायचा, डायरेक्ट मी आता उत्तरच ठेवते, पण परीक्षेला मात्र तुम्ही डायरेक्ट काय करायचं आहे, प्रत्येक पर्यायातलं अक्षर शब्द अक्षर ठेवून बघायचं आहे. आता मी इथे बघा हे ठेवते, मग बघा प क आणि हे रे प क र, बघा सा पळा सा का कडी आणि पारवा, पारवा पक्षाचं नाव आहे. मग अर्थपूर्ण शब्द केव्हा तयार झाले? पर्याय क्रमांक 3 मधले अक्षरं ठेवल्यावर. 23वा प्रश्न आहे, आजोबांनी सकाळीच मला अभिरूप परीक्षेमध्ये यशस्वी होण्याचा वर दिला. मग वरचे दोन अर्थ आहेत. एक वर म्हणजे नवरदेव ज्याला आपण म्हणतो आपण, आहे की नाही, आणि दुसरा वर म्हणजे काय? आशीर्वाद. मग यशस्वी होण्यासाठी वर दिला म्हणजे इथे वर हा शब्द कोणत्या शब्दाचा अर्थ आलेला आहे, म्हणजे या शब्दाचा अर्थ काय तर आशीर्वाद दिला, आजोबांनी त्याला आशीर्वाद दिलाय. मग इथे पर्याय क्रमांक 1 हे आपलं काय आहे? उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. जाहिरात काळजीपूर्वक वाचा व प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. बघा जाहिरात आहे, ही जाहिरात आहे, मुलांनी आपण स्वतः वाचायची आहे. आता मी वाचत नाही, डायरेक्ट मी प्रश्न वाचते. हिंदवी ड्रेसेसमध्ये मिळणाऱ्या गणवेशाचे खालीलपैकी चुकीचे वैशिष्ट्य कोणते? आपल्याला चुकीचं वैशिष्ट्य ओळखायचं आहे. मग बघा इथे वैशिष्ट्य दिलेले आहेत, हे की नाही, उत्तम दर्जाचे कापड, इथे हलक्या दर्जाचे कापड, मग हे चुकीचे आहे कारण उत्तम दर्जाचं कापड आहे की नाही, उत्तम आहे, आणि इथे विरुद्ध दिले म्हणजे चुकीचं दिले आहे. आकर्षक शिलाई आहे, आकर्षक शिलाई, प्रत्येक गणवेशावर सूट, बघा छापील किमतीच्या प्रत्येक गणवेशावर सूट आहे की नाही, हे पण बरोबर आहे. मजबूत शिलाई, मजबूत शिलाई हे पण योग्य आहे.
म्हणून मी इथे उत्तर आहे चुकीचं आहे हे पर्याय क्रमांक 1. 25वा प्रश्न बघा, एका शालेय गणवेशाची छापील किंमत 600 रुपये असल्यास एका शालेय गणवेशासाठी दुकानदारास किती रुपये द्यावे लागतील? बघा, प्रत्येक छापील किमतीवर 100 रुपयाची सूट आहे की नाही. मग या ड्रेसची छापील किंमत आहे 600 रुपये. मग 600 रुपये छापील किंमत आहे, 100 रुपयाची सूट आहे, म्हणजे 100 रुपये माफ आहेत, सूट म्हणजे माफ आहेत. मग वजा करूया, मग किती राहिले? 500. मग दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील? तर 500 रुपये द्यावे लागतील. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभिरूपची 2024ची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. एखादं उत्तर गडबडीमध्ये चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गणिताची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. तुम्हा सर्वांना परीक्षेसाठी आपल्या Venkatesh Education and Sanskruti या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. Best of luck. Thank you.